बीडच्या परळीमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि याला 15 महिने उलटून गेले, अजूनही आरोपी मोकाट फिरतायत. आरोपींना तत्काळ ताब्यात घ्या आणि आमच्या कुटुंबाला न्याय द्या या मागणीसाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आणि आपल्या मुलासोबत पोलीस अधीक्षकांची त्यांनी भेट घेतलेली आहे.
झाल्यानंतर त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही 10 दिवसात करू किंवा 15 दिवसात करू, त्यांच्या मागणीनुसार त्यांनी जर आम्हाला दिवस मागितले तर तेवढे दिवस देऊन मग तर आमरण उपोषण ठाम निर्णय आहे, मी करणारच आहे. जोवर आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी बसणार आहे.
किती दिवसाचा अवधी देणार आहे?
आता जर सर जर म्हणले आम्हाला इतके दिवस द्या तर तितके दिवस त्यांना देऊन आता आपण 1.5 वर्ष तर थांबलात, मग आता 10-12 दिवसांनी काय होणार? मग तर ज्यावेळेस आरोपी अटक होतील त्यावेळेस न्याय मिळाला असं म्हणणं हरकत नाही आपलं.
मी संतोष देशमुखांच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे आणि परळीच्या महादेव मुंडेच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे.